नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LPG Price आजपासून गॅसच्या दरात मोठा बदल झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजपासून गॅसच्या दरामध्ये किती मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे व रेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LPG Price आजपासून गॅसच्या दरात मोठा बदल, दिल्ली ते मुंबई बदललेले रेट, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. काय स्वस्त की महाग? बघा, 1 तारखेपासून सरकार नियमामध्ये काही बदल करत असते, यामुळे याचा परिणाम आपल्या खिशावर होत असतो आणि आजपासून ऑगस्ट महिन्याची सुरुवात होत आहे. सरकारने या महिन्यातही काही बदल केले आहे. LPG सिलेंडरच्या किमतीत बदल केले आहेत, यामुळे LPGच्या सिलेंडरच्या किमती वाढल्या आहेत. अर्थसंकल्पानंतर तेल विपणन कंपन्यांनी LPG सिलेंडरच्या किमती वाढवल्या आहेत. 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमती हे बदललेल्या आहेत, तर 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती यावेळीही कायम आहेत. गुरुवार म्हणजे आजपासून 1 ऑगस्टपासून व्यावसायिक LPG cylinder 8.50 रुपयांनी महागला आहे. बघा पुढे कितीनी महागलेला आहे, तर आजपासून 8.50 रुपयांनी महागलेला आहे. IOCL वेबसाईटनुसार दिल्ली ते मुंबई व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून लागू करण्यात आल्या आहेत. बघा, मुंबईमध्ये बदल काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मुंबईत या सिलेंडरची किंमत आजपासून 7 रुपयांनी वाढून 1705 रुपये झाली आहे. याची आतापर्यंत 1598 रुपये किंमत होती. चेन्नईमध्ये LPG सिलेंडरची किंमतही वाढली आहे. आजपासून येथे 1809.50 रुपयांना मिळणारा हा व्यावसायिक सिलेंडर आता 1817 रुपयांना मिळत आहे. दिल्लीत 19 किलोच्या LPG सिलेंडरची जी किंमत आहे ती 1746 रुपयावरून 1752.50 रुपये झाली आहे. एका सिलेंडरचे 6.50 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. कोलकात्यामध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत हे 8.50 रुपयांनी वाढली आहे. कोलकातामध्ये 19 किलोचा LPG cylinder 1756 रुपयांना मिळत होता, आता 1764.5 रुपयांना या ठिकाणी मिळत आहे. याआधी 1 जुलैलाही तेल विपणन कंपन्यांनी LPGच्या दरात कपात केली होती.
कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या होत्या. दिल्लीत 19 किलोच्या सिलेंडरची किंमत ही 30 रुपयांनी कमी झाली. त्यानंतर ताज्या बदलानंतर दिल्लीत व्यावसायिक सिलेंडरची किंमत ही 1776 रुपयावरून 1646 रुपयावर आली आहे. कोलकात्यात ती 1787 रुपयाऐवजी 1756 रुपयावर आली. चेन्नईमध्ये 1840.50 रुपयाऐवजी 1809.50 रुपये आणि मुंबईत 1809.50 रुपयावर आली आहे आणि याचे दर 1729 रुपयावरून 1598 रुपयावर आलेला आहे. हा बदल आहे. एकूणच मुंबईमध्ये किती प्रमाणात बदल झालेला आहे. घरगुती सिलेंडरच्या किमतीत बदल नाही. एकीकडे 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सातत्याने बदल होत आहेत, तर दुसरीकडे तेल विपणन कंपन्यांनी घरगुती गॅस सिलेंडरच्या दीर्घकाळापासून कायम ठेवली आहे. केंद्र सरकारने महिला दिनानिमित्त मोठा दिलासा देताना 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवर ग्राहकांना या ठिकाणी मोठा दिलासा दिला आहे. यानंतर घरगुती LPG सिलेंडरची किंमत ही 100 रुपयांनी कमी करण्यात आली. तेव्हापासून सध्या या सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही आणि एका सिलेंडरची किंमत दिल्लीत 803 रुपये, कोलकात्यात 829 रुपये, मुंबईत 802.50 रुपये आणि चेन्नईमध्ये 818.50 रुपयांना मिळत आहे. एकूणच अशा पद्धतीने घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल हे झालेला नाही. या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे 1 तारखेपासून म्हणजे आजपासूनच गॅसच्या दरामध्ये जो मोठा बदल झालेला आहे, स्वस्त की महाग झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.